नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा. स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज मी घेऊन आले आहे प्रोटीनयुक्त खिचडी. म्हणजे ही सगळे मिक्स्ड डाळींची, परत मिक्स कडधान्यांची खिचडी आहे. सगळ्या म्हणजे जेवढ्या अवेलेबल आहेत तेवढ्या भाज्या, परत कांदा, टोमॅटो, सगळ्या गोष्टी आणि परत डाळी पण आहेत आणि मोड आलेली कडधान्य पण आहे. असं मी सगळ्या गोष्टी अशा मिक्स करून खिचडी बनवणार आहे. त्याच्यामध्ये तांदूळ हे खूप कमी प्रमाणात घेणार आहे आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी जास्त घेणार आहे. तर ह्याच्यामध्ये मी घेतलं होतं कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, परत शेवगा, पालक, कोथिंबीर, सगळ्या गोष्टी घेतल्या होत्या आणि सगळ्या प्रकारच्या डाळी पण घेतल्या होत्या. आता त्याच्यामध्ये मुगाची डाळ असेल, मसुराची डाळ, परत वाटाण्याची डाळ, थोडीशी हरभऱ्याची पण डाळ घेतली होती आणि परत कडधान्य होते, मूग, मटकी, हुलगा, राजमा, हे सगळ्या गोष्टी मी एकत्र केल्या होत्या आणि थोडेसे उगं एक मुठीत बसतील एवढीच तांदूळ घेतले होते. मस्तपैकी झिरो ऑइल टाकलं, म्हणजे तेल खूप थोडं टाकलं होतं आणि परत हरभरा पण होता माझ्याकडं, ते पण घेतलं होतं. आणि ते सगळं घेऊन जे तेल टाकून जिरे मोहरीची फोडणी दिली, मस्तपैकी थोडंसं तिखट टाकलं, थोडासा गरम मसाला टाकला, मस्तपैकी म्हणजे खिचडी परतवून घेतली. छान खिचडी पण झाली होती आणि पाहू शकता तुम्ही किती छान झाली. टेस्टला पण एकदम अप्रतिम झाली होती. तुम्ही पण ट्राय करा आणि व्हिडिओ माझा शेवटपर्यंत पहा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्ही पण ही रेसिपी एकदा ट्राय करून पहा. Thanks for watching.